मुत्नाळ हिटणी गावात महाराष्ट्रीयन बेंदूर सण उत्साहात. गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ हिटणी गावात बेंदूर सण उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चंदगड विधानसभा मतदारसंघ नेत्या डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांची उपस्थिती होती.
ऊन, वारा, पावसात सुद्धा बळीराजासाठी रात्रंदिवस राबणाऱ्या बैलाचं महत्त्व शेतकऱ्यांच्या आयुष्यात काय आहे हे शब्दात न सांगण्यासारखं आहे. या निस्वार्थी सहाय्य करणाऱ्या सख्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा उत्सव म्हणजे महाराष्ट्रीय बेंदूर. या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या या जीवाला सजवून त्याची पूजा केली जाते. त्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. असाच बेंदूर उत्सव गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ आणि हिटणी या गावात उत्साहात पार पडला. या उत्सवात ग्रामस्थांसोबत डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.